Sawantwadi तालुक्यातील सातार्डा गावची कन्याकुमारी नेहा तुळशीदास मयेकर हिने आपल्या कर्तृत्वाने गावाचे नाव उज्ज्वल केले. आसामधील National Institute of Pharmaceutical Education and Research, Guwahati येथून एम फार्म पदवीमध्ये सुवर्णपदक मिळवून तिने देशातील नामांकित झायडस या भारतीय बहुराष्ट्रीय फार्मास्युटिकल कंपनीमध्ये संशोधन विभागात अहमदाबाद येथे स्थान मिळवले आहे. नेहाचे प्राथमिक शिक्षण महात्मा गांधी प्री प्रायमरी स्कूल, सातार्डा येथे झाले. 10वी आणि 12वीमध्ये तिने प्रथम श्रेणीत यश संपादन केले. त्यानंतर नीट परीक्षा उत्तीर्ण होऊन सावंतवाडी येथील भोसले कॉलेज ऑफ फार्मसीमधून तिने उच्च श्रेणीत बी फार्म पदवी घेतली. पुढे National Institute of Pharmaceutical Education and रिसर्चसारख्या महत्त्वाच्या परीक्षा उत्तीर्ण करून शिष्यवृत्ती मिळवत नेहाने देशातील पहिल्या सात फार्मास्युटिकल कॉलेजपैकी एक असलेल्या आसामच्या NITER Guwahati येथे 2 वर्षांचे एम फार्म शिक्षण पूर्ण केले. तिथेही तिने आपल्या बुद्धिमत्तेची छाप पाडली आणि गोल्ड मेडल पटकावले. अलीकडेच आसाम येथे झालेल्या दीक्षांत समारंभात आसामचे राज्यपाल लक्ष्मी प्रसाद आचार्य यांच्या हस्ते नेहा तुळशीदास मयेकर हिला सुवर्णपदक आणि पदवी देऊन सन्मानित करण्यात आले. सातार्डासारख्या एका छोट्या गावातून तिने घेतलेली ही गरुड झेप कौतुकास्पद आहे. तिच्या या उज्ज्वल यशाबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे. नेहाच्या या यशाने अनेकांना प्रेरणा मिळाली आहे आणि तिच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या जात आहेत.
From the Master of Science Programs, Neha Tulsidas Mayekar from the Department of Pharmacology and Toxicology. This gold medal is sponsored by BVG Life Sciences, Pune.
Garden, the best of pure silks, chiffon,
Salgar Sanjay Ankush from the Department of Biotechnology.
Tissue sarees.